मी श्रीकांत पेमराज गुगळे हायस्कूल या विद्यालयात शिकत आहे व माझे नाव जयरतन शेलार. मी आत्ता आठ मी आत्ता दहावी ब मध्ये शिकतो. तर मी लहान मुलांना वर्तुळाचे सर्व भा भाग सम एकदम करेक्ट समजावे त्यासाठी हा हा प्रोजेक्ट केलेला आहे. तर हा मल्टीपर्पज सर्कल आहे. सर्कल म्हणजे तर म्हणजे काय, एका फिक्स पॉईंटपासून समान अंतरावर बिंदूंचा संचय असतो, त्याला वर्तुळ असं म्हणतो. तर सेंटर ऑफ सर्कल आणि स सर्कलवरचा कोणताही पॉईंट जॉईन केल्यानंतर रेडियस तयार होतो. सर्कलवरचे कोणतेही दोन पॉईंट जॉईन केल्यानंतर कॉर्ड तयार होते आणि एक सर्कलची लार्जेस्ट कॉर्ड जी सेंटरमधून जाते त्याला आपण डायमीटर असं म्हणतो. आपण जर दोन पॉईंट जॉईन केले तर कॉर्ड होते आणि कॉर्डमुळे दोन वेगवेगळे आर्क होतात. तर हा पहिला आर्क मायनर आर्क आणि हा मेजर आर्क. तर मायनर आर्कचं माप काय असतं? Minor arc is equal to major arc minus three sixty. आणि मेजर आर्कचं माप काय असतं तर three sixty minus minor arc. जर आपण इथं घेतलं तर सेमी हा सेमी सर्क्युलर आर्क आर्क होतो. याच्यात जर आपण हा semi circular arc one eighty डिग्रीचा असतो. जर आपण एक याच्यात एखादा ट्रँगल काढला तर त्याचा जो कोन असतो तो नव्वद अंशाचा होतो.